नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, मी लेखिका संगीता कोळपे Marathi Katha सार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर अशी एक कथा घेऊन आलेली आहे आणि ती तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर बघा, आपल्या या कथेमध्ये आपल्या नवरा बायकोची भांडणं आणि याची कारणं काय असतात, ही कशावरून खटके उडत असतात. तर मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एक मीना आणि अर्जुन दोघेही होते. नवीन लग्न झालं होतं आणि संसार खूप चांगला चालला होता. पण म्हणतात ना की जेव्हा आपली गाडी चालते तर गाडीला दोन चाकं असतात. दोन्ही चाकं जर आपली सरळ चालली तरच आपली गाडी पुढे जाईल. जर का एक चाक वाकडं झालं तर आपली गाडी कलटी टांगा आणि घोडे पुढे, तर तशी आपली फजिती होईल. तर तसं नाही झालं पाहिजे मैत्रिणींनो आणि मित्रांनो. म्हणून तुम्हाला मी सांगते की मीना आणि अर्जुनचा संसार अगदी सुखाचा चालला होता. अगदी म्हणजे दोघेही एकमेकांना समजून घेत होते. पण म्हणतात ना ते नव्याचे 9 दिवस, तसं झालं त्यांचं. नव्याचे जोपर्यंत 9 दिवस होते तोपर्यंत अतिशय सुंदर पद्धतीने चाललं होतं. पण जेव्हा जेव्हा त्यांचे दिवस पुढे पुढे गेले तेव्हा तेव्हा त्यांचे कुठे ना कुठेतरी खटके उडू लागले. कधी जेवणावरून, कधी चहावरून, कधी डब्यावरून, तर कधी एकमेकांवरती संशय घेण्यावरून. बघा मित्रांनो, जेव्हा नवीन असतो तेव्हाचे दिवस कसे असतात, त्याच्यानंतर पुढचे दिवस कसे असतात, तर असे दिवस कंटिन्यू नेहमी माणसाचे बदलत दिवसेंदिवस जातात. तर हे दिवस बदलत जातात. त्यावेळेस नेमकं काय केलं पाहिजे मित्रांनो, कोणीतरी एकाने समजून घेतलं पाहिजे. आता नवरा बघा, नवऱ्याचा जर विषय सांगायचा म्हटलं तर त्याची जी माया असते ती खरोखर आभाळाएवढी असते, आपल्याला नाही समजत ती. त्याला सगळं करायचं असतं, घरदार सगळं सांभाळायचं असतं, पण कुठे ना कुठेतरी आपण चुकत असतो. कधीतरी नवरा चुकतो, कधीतरी बायको चुकते आणि दोघांचं जेव्हा चुकतं त्यावेळेस कुठंतरी क्रॉसपणा येतो आणि त्याच्यावरून भांडणं होतात. तर हेच कुठंतरी थांबलं पाहिजे, हेच आपल्याला नको आहे, हेच आपल्याला थांबवायचं. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, भांडणं परत चालू केले पाहिजे का? नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, जेव्हा आता नवऱ्याचं जर उदाहरण सांगायचं म्हटलं, जेव्हा घरी येतो तेव्हा आल्या आल्या आपणही त्याच्याच पद्धतीने वागलं पाहिजे. पण ज्या वेळेस बायकोला काहीतरी त्रास असतो, काही प्रॉब्लेम असतो, त्यावेळेस नवऱ्यानेही त्यांच्या पद्धतीने वागलं पाहिजे. मग बघा संसारामध्ये विष कालेल का? नाही. आजकाल काय झालंय, घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. का घटस्फोट घ्यावा मला सांगा ना, का घ्यावा? जेव्हा आपण लग्न करतो हा घटस्फोट घेण्यासाठी करतो का? मी म्हणत नाही आहे की एकच जण चुकतं असं नाही आहे. टाळी एकाच हाताने वाजत नाही, टाळी दोन्ही हाताने वाजते. त्याच्यामुळे मीनाचं आणि ज्या अर्जुनचं हेच झालं, पुढे पुढे जात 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 त्यांचं चांगला कुठेतरी संसारामध्ये विष कालत गेलं आणि संसार कुठेतरी तुटत गेला. त्याच्यासाठी कारण एकच होतं की न समजून घेणं.
जर त्यांनी वेळोवेळी समजून घेतलं असतं तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या का? नसत्या ना. जसे नव्याचे 9 दिवस होते त्यांचे, तसेच पुढचेही त्यांचे नव्याचे 9 दिवस चालू राहिले असते. पण त्यांनी हे सगळं समजून घेतलं का? नाही. मग हे सगळं त्यांनी समजून घ्यायला हवं होतं, पण त्यांनी ते समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही कधी. मग ते सांगा, आपण जर कधी प्रयत्नच केला नाही तर मग आपले काय परिस्थिती होणार मला सांगा. हीच परिस्थिती आपली होणार. म्हणून सांगते, जेव्हा जेव्हा राग येतो त्यावेळेस आपण तरी एकाने कोणीतरी शांत राहिलं पाहिजे, नक्कीच आपला संसार सुखाचा होईल. तर मित्रांनो आता बघा, दोघे जण असेच खटके उडत उडत असताना दोघांनीही आपला घटस्फोटाचा निर्णय घेतला, कारण दोघेही सुशिक्षित होते, शिकलेले होते, सगळ्या गोष्टी कळत होत्या, जाणत होते आणि बाहेरच्याही चार गोष्टी माहीत होत्या. तर मग दिवसेंमागून दिवस जात होते, त्यांची घटस्फोटाची तारीख जवळ आली, दोघेही वेगळे झाले. आठवण खूप येत होत्या, आठवणी खूप राहिल्या होत्या एकदम तर प्रेमापासून तर शेवटपर्यंत दोघेही एकमेकांच्या आठवणी काढून रडत होत्या. मग ते रडण्यापेक्षा हे सगळं का केलं, का केलं याचा अर्थ असा की तुम्ही समजून नाही घेतलं. खरोखर मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याकडे पैसे नसतात तेव्हा आपण काय म्हणतो माहिती आहे का, त्यांच्याकडून घेईल ना मी. जेव्हा आपल्याला घरामध्ये काही गरज पडत असते ना तेव्हा आपण कोणापुढे सगळ्यात पहिला हात पसरतो? आई वडिलांकडे, सासू सासऱ्याकडे नाही ना, नवऱ्याकडे. आहे का नाही तो आबाळा एवढा, मला सांगा बरं. मग असंच असतं मैत्रिणींना, आपण जर चार गोष्टी समजल्या ना तर नक्की समजून जातात, आणि जर नाही समजल्या तर काही समजत नाही. कोणतीही गोष्ट सांगण्या अगोदर, बोलण्या अगोदर आपण नवऱ्याला सांगितलीच पाहिजे करण्या अगोदर. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला आपण जे काही आपलं जे हे आहे त्याच्याकडेच आपण स्किलकडे, जे काही आपल्या कामाकडेच लक्ष दिले पाहिजे. तर अशाच वेळोवेळी त्यांच्या ज्या काही चुका ते एकमेकांसोबत करत गेले, घडत गेलं आणि होत्याचं नव्हतं होऊन बसलं. मग आपल्याला जसं आपण तसं नाही करायचं. आपल्याला जेव्हा काही गरज पडते तेव्हा सगळ्यात प्रथम आपण नवऱ्याला सांगावं, नवऱ्याकडून घ्यावं. आपल्याकडे कितीही पैसे असेल ना, तर मी कोणाचं तरी एकदा असंच व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की जेव्हा घराच्या आतमध्ये असते ती बायको असते, जेव्हा घराच्या बाहेर जाते तेव्हा ती कोणीतरी अधिकारी असो, पोलीस असो, कोणी जी ज्याच्या त्याच्या पदावरती जी सेट असते तीच तीच ती खरी मॅडम असते बाहेर गेल्यानंतर. पण घरात मात्र आपण कोणीही मॅडम नसतो. घरात एक आई असते, बायको असते, एक मुलगी असते, सगळ्यातून ती हळूहळू जात असते. तर असंच प्रकारे मित्रांनो तुम्हाला सांगायचा मुद्दा एवढाच की जेव्हा आपण महिलांसाठी मी सांगते, जेव्हा आपण घरात राहतो तेव्हा घरातली सगळी कामं आपण करतो, आपण बाहेरचंही कितीतरी हँडल करतो. आजकाल तर महिला एवढ्या टॅलेंटेड झाल्यात की घर सांभाळून, नोकरी सांभाळून, मुलं सांभाळून एवढं कोणच करू शकत नाही. ना नवरा करू शकत, ना बायको सासू सासरे करू शकत, ही फक्त एक बायकोच करू शकते. मी तुम्हाला सांगते ना, कारण मला माहिती आहे ना, मी स्वतः तेच करते. घर सांभाळते, मुलंही सांभाळते आणि सगळ्या जे काय बाहेरच्या जे काय माझ्या ज्या जॉबच्या आहेत गोष्टी, ज्या माझ्या बिझनेसच्या गोष्टी आहेत त्या पण मी सांभाळते. तर त्याच्यासाठी आपण स्वतःला सांभाळण्यासाठी, स्वतःला सावरण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यामधूनही आपण सतत भांडणं करत राहिलो, एकमेकांना बोलत राहिलो तर मग कसं होईल सांगा बरं? मग कसं होईल आपला आबाळा एवढा आपला संसार सुखाचा सोन्याचा? तर तो सुखाचा आणि सोन्याचा आबाळा एवढा संसार होण्यासाठी त्याला आपलं मनही आबाळा एवढं करावं लागतं. मग तो कोणीही असो, मी असं म्हणत नाही बायको वाईट नवरा चांगला, मग भांडणं होतात कशी? भांडणं होतात कशी? नवरा चांगला बायको वाईट, नवरा वाईट बायको चांगली, याच्यामध्ये काय फरक आहे बघा. आपण दोघेही चांगलेच आहोत, नवरा चांगला आहे बायकोही चांगली आहे, दोन्हीही सुशिक्षित आहेत, सुसंस्कारी आहेत. मग आपण नेमकं ह्याच्यामध्ये कसं भांडत जातो सांगा बरं? याच्यामध्ये फक्त एकच चूक होते की आपण समजून घेत नाही. आणि मन इतकं वाईट असतं ना, इतकं वाईट असतं ना की ते चांगल्या विचाराकडे कधीच जात नाही. वाईट विचार त्याच्या पटकन डोक्यात बसतो आणि तो पटकन कॅच करतो आणि त्याच्याच मागे जातो. मग मला सांगा, का नाही हो त्याचं नव्हतं होणार बरं? का नाही घटस्फोट? आणि जर समजून घेतलं ना तर कोर्ट असं वाट बघत बसेल, कोण येतं का, कोण येतं का, घटस्फोट घेतं का, घेतं का. पण नाही मित्रांनो, तिथे कुठेतरी आपल्याला थांबायचंय. थांबा. आपण प्रेम केलं, आपण लग्न केलं, एवढा सगळा खर्च केला, मग हे कशासाठी केलं? आबाळा एवढा संसार करण्यासाठीच केलं ना. मग आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्याच पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आजमावल्याच पाहिजे आणि ह्या आपल्या संसारामध्ये ते अमृत म्हणून खाल्ल्याच पाहिजे, तेव्हाच आपला संसार सुखाचा होईल. मित्र आणि मैत्रिणींना दोघांनाही माझी कळकळीची विनंती आहे, जरी तुमची भांडणं असेल तर तुम्ही नक्की समजून घ्या, एकमेकांची वड एकमेकांना लागू द्या, एकमेकांकडून समजून घ्या आणि समजून घेतल्याच्या नंतर बघा आपला संसार. आपल्याला चार लोकांनी असं म्हटलं पाहिजे, अरे एवढी भांडणं होते, तुटता तुटता वाचले, हे जोडले कसे? फक्त मग जोडले कसे? तर फक्त आपल्या समजदारपणामुळे. मग तो समजदारपणाच कुठेतरी आपल्यामध्ये आणायचा आहे. आपल्या मनातून जे काय आपला विषाचा पेला आहे तो बाहेर काढायचा आहे, जो अमृताचा पेला आहे तो आपल्यामध्ये टाकायचा. आपली वाणी नेहमी गोड ठेवायची. जर आपली वाणी गोड असेल तर आपलं कोणीच वाकडं करू शकत नाही. मग तिथे कोणीही असो, अगदी देवही ब्रह्मदेव आले ना तरी आपल्याला काहीच करू शकत नाही मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्या. आपला संसार जो कोणी घटस्फोट घेणारा असेल तर तो वाचवा. नवऱ्याने बायकोसोबत भांडू नका, बायकोनेही नवऱ्यासोबत भांडू नका.
आणि जो नवरा जो काय आभाळा एवढा आपण म्हणतो ना की जेव्हा आपल्याला कुठलीही गरज पडते, जर सपोज आता आपण फोनवर बोलत चाललो तर लोक कशी आहे ना, ज्या बाईला नवरा नसतो ना त्याच्याकडे पटकन चुकीच्या नजरेने बघतात, अरे ही चालली असेल कोणासोबत तरी, मग ते आई संग बोलवते बापा संग बोलवते, तर तो विचार करत नाही. आणि ज्यावेळेस नवरा असतो ना तर बाई किती वाईट वागली ना तरी तिची चुकी नवऱ्याच्या अंगाखाली झाकून जाते, त्याची ऊब असते, त्याची माया असते. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर या जर आपण समजून घेतल्या तरच आपला संसार आणि आपल्या गाडीची चाकं सरळ चालतील. चला मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तो.